आणि आमची ही अपेक्षा आहे एकनाथ शिंदे साहेबच, एकनाथ शिंदे साहेबच, एकनाथ शिंदे साहेबच या राज्याचे पुनश्च मुख्यमंत्री व्हावेत आणि हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा.
आपल्यासोबत शिवसेना आमदार Sada Sarvankar आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सर, मुंबईमध्ये अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत, ज्याच्यामध्ये पाणी प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याला धरूनच कुठेतरी शिवसेना ठाकरे गटाचे आमदार सुनील शिंदे यांनी प्रश्न उपस्थित केला, काय सांगा?
साधारणतः मे आणि जूनच्या दरम्यान तलावांमधलं पाण्याची पातळी थोडी कमी होते आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या वतीने 5-10% पाणी कपात केली जाते. अन्यथा मला असं वाटतं गेली अनेक वर्ष मुंबई महानगरपालिका मुंबईतल्या नागरिकांसाठी सुरळीतपणे पाणी पुरवठा करते आहे, त्यामुळे नगरपालिकेच्या या कामाचं कौतुक करायला पाहिजे. अपवादात्मक ठिकाणी ज्या ठिकाणी 50-100 वर्षाच्या पाईपलाईन आहेत जुन्या इमारतींमध्ये, त्या ठिकाणी पाईपलाईन सडल्यामुळे काही प्रेशर वगैरे कमी अशा प्रकारची तुरळक काही तक्रारी असू शकतात. मात्र तिथल्या लोकप्रतिनिधीने त्या तक्रारी तातडीने दूर करायला हव्यात. आणि मला असं वाटतं मी दादर, माहीम आणि प्रभादेवी भागामध्ये अशी तक्रार आल्यानंतर ताबडतोब आम्ही ती तक्रार दूर करून लोकांना पाणी द्यायची निश्चित व्यवस्था करतो. आता जे बोंबाबोंब करतात त्यांचा आणि मतदारांचा संपर्क फार कमी असल्यामुळे त्यांचं हे चाललं आहे.
पण ज्या प्रकारे पाहतोय की हा जो पाणी प्रश्न आहे, एकंदरीत पाहतोय की तलावांमध्ये पाणी कमी असं देखील म्हटलं जातं, पण नेमका हा जो पाणी प्रश्न झाला आहे, काही ठिकाणी म्हटलं जातं की अवैधरित्या पाण्याची चोरी होते, पंप लावले जातात, त्यामुळे या सगळ्याकडे कसं पाहतोय?
नाही, मुंबई शहरामध्ये पाणी चोरी हा भाग वर्षानुवर्ष चालू आहे. त्यावर उपाययोजना मुंबई महानगरपालिकेच्या वेळोवेळी केल्या जातात. वाढती लोकसंख्या लक्षात घेता मुंबई महानगरपालिका जे काम करते त्याचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. अपवादात्मक ठिकाणी ज्या ह्या पाणी चोरी होत आहेत त्याच्यावर नगरपालिकासुद्धा योग्य अशी कारवाई करते. ती कारवाई आणखी जलद गतीने होऊन मुंबईकरांना खऱ्या अर्थाने जे हकदार आहेत त्यांना त्यांचं पाणी मिळालं पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न आहे, राजकीय प्रश्न आहे. खरं तर अनेक होर्डिंग्स लागलेले पाहायला मिळतात ज्याच्यावरती सबका साथ एकनाथ असं लिहिलेलं आहे, त्यामुळे ज्या योजना आहेत त्याच्यावरती एकनाथ शिंदेचं नाव येऊन श्रेय जे ते एकनाथ शिंदे घेतात असं वाटतं का?
या राज्याचं नेतृत्व लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब करतात. या ठिकाणी होणाऱ्या ज्या चांगल्या घटना आहेत की ज्या सुविधा आहेत यासाठी मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख म्हणून त्यांचंच ते श्रेय आहे. काही दुर्घटना घडल्या तरीसुद्धा आपण त्यांना जबाबदार धरतो. त्यामुळे अतिशय चांगले असे निर्णय जे घेतले आहेत त्यांचं खुल्या मनाने विरोधकांनी सुद्धा स्वागत करणं आवश्यक आहे. गेल्या अनेक वर्षात ज्या ज्या गोष्टी होऊ शकल्या नाहीत त्या गोष्टी करण्याचं धैर्य हे शिंदेसाहेबांनी दाखवलं आहे, त्यामुळे ते कौतुकास पात्र आहेत. महाराष्ट्रातली जनता त्यांचं कौतुक करते आणि त्यांना पाठिंबा व्यक्त करते. ही खऱ्या अर्थाने पोटदुखी विरोधकांची आहे. ते त्यांचं काम करतायत.
आगामी काळामध्ये निवडणुका येत आहेत, मुख्यमंत्रीवरून सध्या चर्चा होताना पाहायला मिळते, त्यामुळे पुढील मुख्यमंत्री सुद्धा एकनाथ शिंदे होणार का?
निश्चितच एवढं चांगलं काम केल्यानंतर महाराष्ट्रातल्या जनतेची अपेक्षा ही आहे आणि आमचीही अपेक्षा आहे एकनाथ शिंदे साहेबच या राज्याचे पुनश्च मुख्यमंत्री व्हावेत आणि हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर हे होते शिवसेना आमदार Sada Sarvankar आणि आपण पाहतोय की एकंदरीत ज्या प्रकारे पाणी प्रश्न मुंबईमध्ये निर्माण झाला आहे त्यावरती त्यांनी भाष्य केलं. याशिवाय अनेक ठिकाणी ज्या अपवादात्मक परिस्थिती आहेत, ज्या ठिकाणी जुन्या पाईपलाईन्स असतील त्या सडलेल्या असल्यामुळे त्या ठिकाणी पाणी प्रश्न हा निर्माण होतो. मात्र योग्यरित्या जर तक्रार आली तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाणी प्रश्न जो असेल, जनतेचा पाणी प्रश्न असेल, हे आम्ही सोडवतो आणि जनतेला योग्यरित्या पाणी पुरवठा करून देतो, असं वक्तव्य जे आहे ते Sada Sarvankar यांनी आपल्याशी बातचीत करताना व्यक्त केलं. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.